तसेच आपल्या मातोश्री गुरुमाता मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा आदरपूर्वक प्रणाम. तसेच आजच्या या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष परसाट परिव परिसरातील कार्यकर्ता अनिलदादा गुरबेले यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच या परिवाराचे मार्गदर्शक आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय मुरलीधरजी ठाकरे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित भंडारा वरठी परिसरातील ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय मणिरामजी बडवाई गुरुजी उपस्थित आहे, यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच मंचकावर उपस्थित सर्व बाहेरगावावरून आलेले कार्यकर्ता, ज्येष्ठ सेवक सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच उपस्थित असलेले सर्व सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आणि या भगवत कार्याचा आम्हाला लाभ देणारे वानखेडे परिवार यांच्या कुटुंबामध्ये जे भगवत कार्य होत आहे त्याच्यामुळे आम्हाला या भगवत कार्याचा लाभ मिळत आहे, त्या संपूर्ण वानखेडे परिवाराला माझा आदरपूर्वक नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक रामदादा वानखेडे यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आजची चर्चा बैठक चार तत्व, तीन शब्द, पाच नियम व आलेले अनुभव आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीची जी शिकवण आहे आम्हाला, कारण इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक सेवक हा या मार्गामध्ये प्रवेश केला, मार्ग स्वीकारला, त्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे दुःख. आणि दुःखाचे प्रकार अनेक असतात. कोणाला बाहेर बाधा होती, कोणाला आर्थिक परिस्थिती खराब होती, कोणी व्यसनाधीन कुटुंब होतं, कोणाला शारीरिक आजार होते, पण कारण एकच होतं की दुःख. आणि ज्यावेळेस आमचं दुःख, कारण आम्हा आम्हाला या मार्गाच्या विषयी माहिती खूप असते, पण आम्ही कधी कोणाला म्हणत नाही. जेव्हा आपण अनेकामध्ये असतो की मला मार्गात यायचं आहे, आमचाच कोणी शुभचिंतक असतो जो या मार्गाचा सेवक आधीपासून असतो, मग तो आमचा नातेवाईक असू शकतो, आमचा शेजारी असू शकतो, आमच्या मित्रमंडळीपैकी कोणी असू शकतो. तर ते आपले दुःख पाहतात आणि मग आपल्याला या मार्गाची रूपरेषा सांगतात आणि आपला विश्वास बसतो. ते आपल्याला जेव्हा सांगत असतात की आमच्या बाबाच्या मार्गामध्ये जर आले तर तुमच्या दुःखाचं निवारण होऊ शकते.
आणि मग ते आपल्याला कार्यकर्ता काकाजीकडे घेऊन जातात. आणि मग कार्यकर्ता काकाजीकडे गेल्यानंतर तेही आपल्याला विचारत नाही की आपलं धन दौलत किती आहे, प्रॉपर्टी किती आहे, शेतीवाडी आहे का, नोकरी आहे का, किती कमवता, काहीच विचारत नाही. ते फक्त आपल्याला विचारतात की तुम्हाला दुःख कोणत्या प्रकारचं आहे आणि आपण आपलं दुःख त्यांना सांगतो आणि ते परमेश्वराच्या समोर आपल्याला वचनबद्ध करतात, मरे या जिये भगवत नाम पर. ध्येयाने एकच परमेश्वर मानायचा असेल तर तुम्हाला या मार्गामध्ये तुमच्या दुःखाचं निवारण होते आणि त्यानुसार ते आपल्याला कार्य देतात. आणि आपण त्यावेळेस एक चित्त एक लक्ष एक भगवान या म्हणीप्रमाणे कार्यकर्ता काकाजींनी जसं सांगितलं तसे आपण कार्य घडवत असतो आणि अनुभव समोर येतात. जस तर माझं सांगणं एकच आहे की ज्या सेवकांनी आपल्याला पहिल्यांदा या मार्गाची रूपरेषा सांगितली त्या सेवकाला आपण जीवनात कधी विसरायला नाही पाहिजे. मागे पुढे तुमची परिस्थिती उंचही झाली, त्याची कमी असली, त्याच्याशी तुमचं बोलचाल, पण त्या माणसाला आपण आयुष्यात कधीही विसरायला नाही पाहिजे, त्या परिवाराला, ज्या परिवारामुळे आपण या मार्गाशी जुळतो. बाबांची शिकवण आहे, बाबांनी सांगितलेलं आहे की आपला पहिला दिवस कधीही विसरायचा नाही की आम्ही पहिल्या दिवशी काय होतो. आणि ज्याला आपल्या पहिल्या दिवसाची जाणीव असते त्या माणसाला अहंकार, गर्व ह्या गोष्टीपासून तो कोसो दूर असते. त्याला कधीच गर्व येत नाही, कधीच अहंकार येत नाही, कारण त्याला माहिती असते की मी कुठून आलो आहे आणि कशामुळे आलो आहे, की हे परमेश्वरी कृपा आम्हाला मिळाली. आता आम्हाला करायचं काय? आम्ही मार्गात आलो, आम्ही कार्य केले, मग आमचे काकाजी विचारतात आम्हाला, तुला समाधान मिळालं का ज्या दुःखासाठी आला? आपण म्हणतो हो काकाजी मला समाधान मिळालं. तेव्हा आपल्याला त्यागाचे कार्य भेटतात. आपण त्यागाचे कार्य घडवले. त्याच्यानंतर आपण खरंच त्याग करू शकतो का? त्याग केला तो महान त्यागी बाबा जुमदेवजींनी. आपण त्याग करू शकत नाही. आपण फक्त नियमावलीमध्ये दिलेले जे नियम आहे त्या नियमाचं काटेकोरपणे पालन करतो, जे आपल्याला आपले कार्यकर्ता काकाजी समजावून सांगतात. त्या बंधनाचं पालन करून आपण एक्केचाळीस दिवस करून बेचाळीसव्या दिवशी आपल्या घरी हवन घडवतो आणि आपण त्यालाच त्यागाचं हवन म्हणतो. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या त्यागाची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी वयाच्या सत्तावीसव्या वर्षी सांसारिक जीवनाचा त्याग केला. आम्ही करू शकतो का? महान त्यागी बाबा जुमदेवजी जेव्हा घरातून बाहेर निघत होते, लोक खरकट पाणी त्यांच्या अंगावर फेकत होते. त्यांना जीवनात कधी राग आलेला नाही.
सेवकां सेवक म्हणत होते, बाबा यांनी तुमच्या अंगावर पाणी फेकलं, बाबा तुम्हाला शिव्या दिल्या मी पाहतो. अरे तू शांत राहा, तुझ्या अंगावर फेकलं का? माझ्या अंगावर फेकलं. बाबा घरी जाऊन परत आंघोळ करायचे, पण कधीही बाबांनी अपशब्दामध्ये कोणाला बोलले नाही. मग आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला एवढं मोठं समाधान दिलं आणि आम्ही रोज वचन देतो राग आणणे बंद करणे, पण आमचा राग काही बंद होत नाही. बाबांनी दिलेले तत्वशब्द नियमानुसार आमचं जर जीवनामध्ये परिवर्तन झालं, चांगलं परिवर्तन झालं, तर मग बाबांनी दिलेली शिकवण आम्ही का विसरत चाललो आहे याच्यावर आम्हाला करा विचार करावा लागेल. आता आम्हाला कोणाकडे बोट दाखवायची काहीच गरज नाही, फक्त मी हा शब्द जो आहे ना या ठिकाणी वापरायचा आहे की मी कुठे चुकलो त्याचा अभ्यास आम्हाला करायचा आहे आणि माझी चूक मला कशी दुरुस्त करता येईल, कोण्या कार्यकर्त्याजवळ जाऊन माझ्या शब्दाची सोडवणूक कशी करता येईल याच्यावर आम्हाला जोर देता आला पाहिजे. आणि या मार्गासारखा सुंदर मार्ग नाही. आताच वानखेडे साहेबांनी सांगितलं त्यांची परिस्थिती कशी होती. बाबांनी काय म्हटलंय, जे मी केलं ते तुम्ही करू नका, जे मी सांगतो ते तुम्ही करा. कारण महान त्यागी बाबा जुमदेवजीचं मार्गदर्शन किती लोकांनी ऐकलेलं आहे, आजकाल युट्यूबवर आहेच. मी पण कॅसेटच्या बाबा असताना मी मार्गात आलेलो आहे त्र्याण्णव मध्ये, पण बाबांचं असं समोरासमोर मी मार्गदर्शन ऐकलेलं नाही. पण मी कॅसेटच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून बाबांचं मार्गदर्शन ऐकलं आहे. त्याच्यामध्ये बाबांचे काही शब्द कानावर पडलेले आहेत. बाबांनी म्हटलं आहे की जे मी केलं ते तुम्ही करू नका, जे मी सांगतो ते तुम्ही करा. कारण बाबांनी जे केलं ते आम्ही करूच शकत नाही, करूच शकत नाही. आणि बाबांनी आणखी एक शब्द वापरला आहे की मैं इस कलयुग में सतयुग का निर्माण करूंगा. कोणाच्या भरोशावर म्हटलं बाबांनी? आपल्या सेवकांच्या. कारण बाबांना पूर्ण विश्वास होता की जे सेवक तत्व शब्द नियमावर चालतील तर सतयुगाचं निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. मग आमच्या बाबांचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे तर आम्ही कसे वागलो पाहिजे, कसे वागलो पाहिजे, आमची वागणूक कशी पाहिजे. आम्ही ज्या गावामध्ये राहतो, ज्या वस्तीमध्ये राहतो, ज्या परिसरामध्ये राहतो, तिथल्या लोकांनी म्हणायला पाहिजे की हे परमात्माचे सेवक आहे म्हणून आपण रस्त्यानं निघालो तर त्याच्यासाठी काय बदलावं लागेल? आमचे विचार, आमची वाणी, आमचं राहणीमान कसं आहे, आम्ही बोलतो कसे, आम्ही वागतो कसे. नाही तर मग आमचं जर आमच्या घरातून सुद्धा भांडणाचा आवाज आला नाही पाहिजे, इथून सुरुवात आहे. कारण बाबांनी सांगितलं आहे सेवकात आणि कुटुंबात एकता कायम करणे. मग कुटुंबात जर एकता राहिली तर वाद होणारच नाही.
वाद होणारच नाही. आणि बाबांनी बरेच काही नियम जे दिलेले आहेत ना, बाबांना खूप अभ्यास होता. बाबा खूप दूरदृष्टी ठेवून, खूप दूरचा विचार करून बाबांनी आपल्या सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये नियमावली दिलेली आहे आपल्याला. पण आपण फक्त विनंती आणि प्रार्थना म्हणतो, ते आचरणात आणण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही. जर आपण ते केले ना तर मला तरी असं वाटते की कधीच कोणी सेवक कोण्या सेवकाकडे बोट दाखवेल की हा असा करते, तो तसा करते, काही गरजच नाहीये. आम्ही आलो कशासाठी मार्गात? आमच्या परिवाराच्या दुःखाचं निवारण कुठेही होत नव्हतं, त्याच्यासाठी आम्ही मार्गामध्ये आलो आणि आम्हाला समाधान मिळालं. माझ्या वडिलांना त्यावेळेस माझ्या परिवारामध्ये दुःख आलं होतं, म्हणून माझ्या आई वडिलांनी आम्हाला तो मार्ग दिला. आणि आपण प्रत्येक जण आई वडील झालो आहे. माझ्याही मलाही एक मुलगा एक मुलगी आहे, माझाही मुलगा इंजिनिअरिंग करतो आहे. पण मुलांसाठी प्रॉपर्टी काय कमवायची? माझ्या वडिलांनी काय प्रॉपर्टी कमवली? माझ्या वडिलांनी कुठे एक स्क्वेअर फूट जागा सुद्धा घेऊन ठेवलेली नाही. आमचं घर सुद्धा झालेलं नव्हतं. आता दोन हजार सतरा मध्ये मी फ्लॅट घेतला. परमेश्वर परीक्षा घेणार आहे, पण आम्हाला खचायचं नाहीये. माझ्याही परिवारामध्ये माझ्या वडिलांना मार्गात आल्याच्या नंतर कॅन्सर सारखा आजार झाला आणि या मार्गामध्ये आपण अनुभवातून ऐकतो की कॅन्सर असलेला पेशंट सेवक जर तो मार्गात आला तर त्याचा कॅन्सर बरा झालेला आहे. आपण ऐकलेले अनुभव, पण आम्ही कर्मात चुकलो, हे आम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल. माझ्या परिवारामध्ये माझ्या आम्ही बुलढाणा जिल्ह्याचे आहे प्रॉपर, आमच्या गावाकडे अजूनही परमात्मा काय माहीत नाही, पण आमचा परिवार नागपूरमध्ये राहतो. आम्हाला कितीतरी लोकांनी म्हटलं यांनी सर्व देवांचं विसर्जन केलं, कोणत्या देवाची पूजा करतात. आमच्या भाऊला कॅन्सर झाला, माझे वडील सर्वात मोठे होते. ज्यावेळेस मला डॉक्टरांनी सांगितलं की माझे वडील सहा महिन्याच्या वर जगू शकत नाही, त्यांचा कॅन्सर तिसऱ्या स्टेपवर आलेला आहे. मी घरामध्ये मोठा असल्यामुळे डॉक्टरांनी मला सांगितलं. त्यावेळेस मी घरी आलो, आंघोळ केली, सायंकाळच्या प्रार्थनेला परमेश्वराच्या समोर बसलो. कारण माझा ऐकणारा त्यावेळेस फक्त एकच होता, तो म्हणजे माझा परमेश्वर. मी भगवंताला सांगितलं की बाबा मला माहिती आहे की जो आला त्याला जायचं आहे, हे शरीर नाशिवंत आहे, पण माझ्या वडिलांची आम्हाला काही दिवस गरज आहे. माझ्या परिवारात अजून कोणाचं लग्न झालेलं नाही, मला लहान एक बहीण आहे, एक भाऊ आहे, आणि यांची छत्रछाया आमच्या डोक्यावर राहिली पाहिजे. आणि त्यावेळेस पर्यंत मी एका लिमिटेड कंपनीमध्ये नोकरी करायचो, मला चांगला पगार वगैरे होता बाबाच्या कृपेने.
मी दोन प्लॉटही घेतले होते त्यावेळेस. मी बाबा मी भगवंताजवळ शब्द ठेवला की माझे वडील काही दिवस जगले पाहिजे, तर माझ्या परमेश्वराने माझी हाक ऐकली आणि त्या दिवसापासून माझे वडील तेहतीस महिने जगले, पावणे तीन वर्ष. त्या पावणे तीन वर्षामध्ये माझ्या बहिणीचं लग्न झालं, माझं लग्न झालं. मग परमेश्वर देत नाही असं कोण म्हणतो? आमच्यावर परीक्षा होतील, आम्ही कर्मात चुकू, पण वेळोवेळी त्या चुकलेल्या कर्माची आम्हाला परतफेड करावी लागेल. ही तयारी प्रत्येक सेवकाने ठेवावी लागेल. आणि त्या परीक्षेत आम्हाला पास व्हायचं आहे, त्या परीक्षेत नापास व्हायचं नाही. आणि जर आम्हाला पास व्हायचं असेल तर ही जी चर्चा बैठक आहे, या चर्चा बैठकीला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची शाळा असं संबोधित केलं आहे. माझं शिक्षण जरी कमी झालं, मी सात सात आठव्या वर्गात पूर्ण शिकलो नाही, पण या मानव धर्माच्या शाळेमध्ये गेल्यानंतर मी अशिक्षित राहणार नाही हे मला माहिती होतं आणि मी तेच कार्य करतो आहे. म्हणून माझी प्रत्येक सेवकाला एक कळकळीची विनंती आहे की आपल्या गावामध्ये, परिसरामध्ये जी पंधरवाडी बैठक, आठवडी बैठक, मासिक बैठक, त्यागाच्या हवनाची बैठक असो, नव्या हवनाची बैठक असो, आपण त्या बैठकीमध्ये उपस्थित राहिलो तर कोणत्या सेवकाच्या मुखातून काय अनुभव मिळेल आणि तिथून आम्हाला काय आमच्या जीवनामध्ये सुधारणा करता येईल हे सांगता येत नाही. म्हणून आजच्या या शुभक्षणी मी एवढंच बोलून आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.